तर जय शिवराय मित्रांनो, आपले सरकार आपल्या योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता माझा लाडका भाऊ योजना ही तरुणांसाठी शिंदे सरकारने योजना सुरू केलेली आहे. माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला दीड हजार रुपये मिळणार आहेत. माझी लाडकी बहीण यानंतर आता माझा लाडका भाऊ ही योजना शिंदे सरकार घेऊन आलेलं आहे. त्या संदर्भात आपण सविस्तर आपण माहिती पाहणार आहोत की या योजनेचं अधिकृतरित्या नाव आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. तर बघा, आता महाराष्ट्रातील बेरोजगार तरुणांना मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना त्यांच्यासाठी आहे. या संदर्भात आपण सर्व माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, पूर्ण व्हिडिओ पहा. आपण याच्यामध्ये सविस्तर सगळी माहिती देत आहोत. आता माझा लाडका भाऊ योजना नक्की काय आहे, ही योजना काय आहे ह्याबद्दल ह्याबद्दल आपण बघूया. मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना ह्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण प्रशिक्षण योजना. या योजनेअंतर्गत प्रशिक्ष प्रशिक्षणार्थींना बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये आणि I T I व पदवीधारक विद्यार्थ्यांना आठ हजार तर पदवीधर व पदव्युत्तर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन दरमहा डी बी टी पद्धतीने देण्यात येणार आहे, अशी योजना आहे. या योजनेअंतर्गत या उपक्रमाअंतर्गत बारावी I T I पदविका पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवारांनी व रोजगार देणाऱ्या विविध आस्थापनांनी, उद्योजकांनी, कंपन्यांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या या वेबसाईटवरती एच टी टी पी म्हणजे रोजगार महास्वयं डॉट ग गव्हर्नमेंट डॉट इन he website आहे यांची सरकारची. त्या संकेतस्थळा संकेतस्थळावरती या वेबसाईटवरती ऑनलाईन नोंदणी करायची आहे. म्हणजे ज्यांना नोकरी पाहिजे, जॉब पाहिजे त्यांनी या पोर्टलवर नोंदणी करायची आहे आणि ज्या कंपन्या त्यांना हायरिंग करायची आहे, कंपन्यांना एम I D सींना जे काही असतील संस्था त्यांनीही इथं या वेबसाईटवरती हायरिंग करायची आहे, ती सॉरी नोंदणी करायची आहे. ती कशी नोंदणी करायची त्या संदर्भातही आपण सविस्तर माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आता महिन्याला या योजनेअंतर्गत लाडका भाऊ या लाडका भावाला बहीण लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाला महिन्याला दहा हजार रुपये देणार आहेत. याची आता पात्रता काय आहे, अटी पात्रता काय आहेत, त्या काय निकषानुसार आहे ते आपण आता बघणार आहोत. योजनेचे निकष व पात्रता. योजनेकरता या योजनेसाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवाराचे वय किमान अठरा व जास्तीत जास्त पस्तीस वर्षे असावे. किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास असावा तो. I T I पदवीधर पदवी असावी. पुढील उच्च शिक्षण घेत असलेले उमेदवार या योजनेस पात्र असणार नाहीत. उच्च शिक्षण म्हणजे पदवीच्या पुढं, पदव्युत्तरच्या पुढं म्हणजे मास्टरच्या पुढं जर उच्च शिक्षण घेत असेल तर ते यासाठी पात्र असणार नाहीत. उमेदवार उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याचं बँक खाता असावा आणि ते आधारशी स लिंकिंग असावं. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणं गरजेचे आहे. ती नोंदणी कशी करायची ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया, खाली व्हिडिओ आहे तो. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दरमहा दिले जाईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींची दैनिक हजेरी संबंधित त्याच्या कंपनींना आस्थापना उद्योग व ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. त्या कंपनी त्यांची हजेरी ऑनलाईन लागली जाईल, त्यांची हजेरी प्रेझेंटी. या ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन, त्यांचा पगार थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे ऑनलाईन पद्धतीने प्रत्येक महिन्याला जमा केला जाईल. अशी त्यांचे एक निकष आहे, नियम आहे. शिवाय विद्यावेतनामध्ये अनेक संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा यांचा अंतर्भाव राहील. ज्या ज्या कंपनीच्या काय सुट्ट्या असतील त्या त्याच्यामध्ये सुट्ट्या असतील, सुट आहे. आणि उद्योजक उमेदवारांना या विद्या विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकतात. म्हणजे कंपन्यांना हे जे काय सहा हजार, आठ हजार, दहा हजार आहे सरकारचे, त्याच्या व्यतिरिक्त कंपनीने ठरवलं असेल की तुम्ही सरकार तुम्हाला सहा हजार देते, आठ हजार देते, दहा हजार देते, आम्ही तुम्हाला आणखी चार हजार देतो, म्हणजे टोटल पगार बारा हजार जातो. आठ हजार असणाराचा बारा हजार तर त्याला कंपनीवरचे चार देणार. जर एखाद्याचा पंधरा हजार पगार असेल आणि त्याला कं सरकारद्वारे दहा हजार दे पगार दिला जातोय तर कंपनी त्यांना वरचे पाच हजार देणार. अशा पद्धतीने कंपनी त्यांना अधिक वेतन देणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थी त्या महिन्याचे विद्यावेतन देणारे देण्यात येणार नाही. जर दहा दिवसापेक्षा जास्त त्यांची ल सुट्टी घेतली असेल तर त्या महिन्याचे पूर्ण पगार त्याला दिला जाणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटींची पूर्तता केलेली असावीच. या अटी सगळं त्यांना मान्य मान्य असावं, प्रत्येक महिन्यात त्या अटीची पूर्तता असावी. संबंधित प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्ष प्रशिक्षणार्थी असा उमेदवार त्या महिन्याच्या पगारास पात्र राहणार नाही. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थी कायम नियमित स्वरूपाचा रो रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी तो पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार N A P S, M A P S म्हणजे उमेदवारी त्यांना ट्रेनिंग पूर्ण केलेलं व करीत अस असणारा उमेदवार यासाठी पात्र राहणार नाही. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. एक उमेदवार एकदाच याचा लाभ घेऊ शकणार आहे.
शिवाय पुढं काय आहे, राज्यातील शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस पासून शैक्षणिक धोरण दोन हजार वीस एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत नवीन अभ्यासक्रम आराखड्याअंतर्गत एकूण सहा व्हर्टिकलपैकी पाचव्या आणि सहाव्या व्हर्टिकलमध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम, ऑन जॉब ट्रेनिंग आणि अप्रेंटिसशिप या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचाही समावेश करण्यात आलेला आहे. युवान युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, soft skill training, life skill training, तांत्रिक प्रशिक्षण देऊन तरुणांची रोजगार क्षमता वाढविणे, तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कौ कार्यकौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने ज्या अभ्यासक्रमा नवीन ज्या अभ्यासक्रमात कमीत कमी सहा महिन्याचा ऑन जॉब ट्रेनिंग किंवा अप्रेंटिसशिपचा समावेश आहे, अशा अभ्यासक्रमातील विद्यार्थी देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पात्र ठरतील, असं यांचे निकष आहे. तर आता खाजगी व शासकीय आस्थापनामध्ये रोजगाराच्या मिळणाऱ्या संधी. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, पतसंस्था, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा दोन हजार तेवीस मधील सेक्शन आठ आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेली मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. म्हणजे ज्यांना ज्यांना आपल्या कंपनीमध्ये हायरिंग करायचे आहे, नोकर भरती करायची आहे, इंटर्नशिपसाठी, ट्रेनिंगसाठी मुलं हवे आहेत, त्यांनी या ठिकाणी या पोर्टलवरती रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना म्हणजे कंपन्यांना कं कंपन्या या कार्यप्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. म्हणजे कंपन्यांना कमीत कमी वीस जणांची तरी हायरिंग करावी लागेल, वीस जणांना त्यांना कंपनीत कामाला घ्यावं लागेल, त्याच कंपन्या यासाठी रजिस्ट्रेशनसाठी पात्र असतील. या आस्थापना व उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील, असा हे एकंदरीत याचे काही निकष आहेत. आता खाजगी विविध खाजगी व शासकीय आस्थापनांसाठी काही निकष आहेत बघा. आस्थापना व उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा, ती कंपनी महाराष्ट्रातील असावी. आस्थापना व उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योग ज उद्योजकता व नाविन्यपूर्ण विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी, त्यांनी रजिस्ट्रेशन असावं. आस्थापना उद्योगाची स्थापना तीन वर्ष पूर्वीची असावी. आता हे सगळे नियम काय आहेत, हे कंपन्यांसाठी आहेत. ज्या ज्या कंपन्या आपल्या तिथं रजिस्ट्रेशन करणार आहेत, आम्हाला मुलं पाहिजेत म्हणून, त्यांच्यासाठी हे सगळे निकष आहेत. कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असून प्रशिक्षण पूर्ण केल्यावर उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. या कंपनी त्यांना एक्सपिरियन्स सर्टिफिकेट किंवा ट्रेनिंग लेटर त्यांना मिळेल या कंपन्यामार्फत. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर नंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्माण निर्णय घेऊ शकतील. म्हणजे ज्यांनी ट्रेनिंग केलेलं, ज्या विद्यार्थ्यांनी इथं लाडक्या भावाने ते ट्रेनिंग केलेलं ज्या कंपनीमध्ये, त्या कंपनीचं ट्रेनिंग पूर्ण झालं, प्रशिक्षण पूर्ण झालं आणि तर त्या कंपनीला वाटलं की ह्याला कंटिन्यू पुढं आपण करायचं आहे किंवा त्या उमेदवारालाही वाटलं की मी तो इथं इच्छुक आहे, या दोघांच्या संगनमताने झालं तर ते त्यांना पुढं कंटिन्यू त्याला परमनंट किंवा जे जॉबवरती घेऊ शकतात.
असं आहे. योजनेतील प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विविध कायदा लागू राहणार नाही. प्रशिक्षण घेत असताना या सर्व जे काय कंपन्यामध्ये तर दिलं जातं, ज्या काही सरकारच्या कायद्यानुसार असतं, तो कायदा कुठेही या प्रशिक्षणार्थींना लागू असणार नाही. या योजनेअंतर्गत खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाचा दहा टक्के व सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय शासकीय निमशासकीय या आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये मंजूर पदांच्या पाच टक्के इतके उमेदवार कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. अशा प्रकारे हे जे काय निकष आहेत, पात्रता आहेत, विद्यार्थ्यासाठी उमेदवारांसाठी काय निकष आहेत ते आपण आता पाहिले आणि कंपन्यांसाठी जे काय निकष आहेत ते आपण या ठिकाणी आता पाहिलेले आहेत. आता लाडका भाऊ योजनेबद्दल योजनेचा अर्ज ऑनलाईन कसा करायचा याची आपण थेरी पाहणार आहोत स्टेप बाय स्टेप आणि प्रॅक्टिकली नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल याचं. आता बघा, लाडका भाऊ योजनेसाठी कौशल्य यु विकास रोजगार उद्योजकता व नाविन्य विभाग उमेदवार नोंदणी पद्धती कशी करायची, रजिस्ट्रेशन कत कसं करायचं हे इथं आपण प्रॅ थेरीमध्ये दिलेलं आहे, ते एकदा पाहूया आणि त्यानुसार ते पाहून प्रॅक्टिकली आपण करू शकतो. त्याचा एक व्हिडिओ आपण बनवू शक बनवूया. आता बघा, कोणत्याही ब्राउझरवर जा ब्राउझरवर वापर ब्राउझरचा वापर करून म्हणजे गुगल गुगलवर जायचं आहे, ब्राउझरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी हे पोर्टल सर्च करायचं आहे. या पोर्टलवर जायचं आहे. याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, डायरेक्ट त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही त्या लिंकवरती डायरेक्ट जाऊ शकता. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तिथं job seeker find a job असा तिथं इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये नोकरी साधक नोकरी शोधा हां असा तुम्हाला तिथं ऑप्शन दिसेल, टॅब दिसेल. तिथे उजव्या बाजूला तुम्हाला job seeker C M K C M Y K P Y training log in असे दिसेल. तुमची जर पूर्वीची नोंदणी असल्यास त्यामध्ये log in I D password टाकून लॉग इन करा आणि पुढील टॅबवर माहिती अपडेट करून पूर्ण पूर्ण सगळी माहिती भरा. जर तुमचं पूर्वज रजिस्ट्रेशन नसेल, लॉग इन नसेल तर रजिस्ट्रेशन तुम्हाला करावं लागेल. त्यामुळे नोंदणी या टॅबवर क्लिक करायचं आणि नवीन सगळी न्यू जॉब सीकर नोंदणी फॉर्म ओपन होईल, त्या ठिकाणी तुम्ही सगळं नोंदणी करू शकता. त्यामध्ये आपल्याला आप आपल्या आधार कार्डवरील स माहितीशी आधार कार्डवरील सगळी माहिती तिथं काळजीपूर्वक भरायची. आधार कार्डवर जशी माहिती आहे तशीच माहिती तिथं असणं गरजेचं आहे. यात प्रथम नाव, वडिलांचं नाव, आडनाव, जन्मदिनांक, लिंग, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती भरून शेवटी कॅप्चा कोड असतो तो टाकायचा आहे आणि नेक्स्ट टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जर टाकलेला मोबाईल क्रमांक आहे, ओ टी पी संदेश येईल तो टाकून आपण पुढील नोंदणी फॉर्म भरायचा आहे.
त्यामध्ये आपणास आईचे नाव, पत्ता, धर्म, जात, वैवाहिक स्थिती, उच्चतम शैक्षणिक पात्रता, mobile number, email I D टाकून स्वतःचा पासवर्ड तयार करायचा आहे. हे रजिस्ट्रेशनच्या वेळेस असेल मला वाटतं. त्यानंतर आपल्याला नोंदणी यशस्वी झाल्याबद्दल, हां, हे तुम्ही रजिस्ट्रेशन कसं करायचं हे ह्या स्टेपमध्ये इथं दिलेलं आहे. यश रे नोंदणी यशस्वी झाल्याबाबतचा संदेश येईल, त्यामध्ये आपणास नोंदणी क्रमांक व पासवर्ड प्राप्त होईल, लॉग इन I D आणि पासवर्ड. त्यानंतर नोंदणी क्रमांक, आधार क्रमांक टाकून तयार केलेला पासवर्ड आपण लॉग इन करायचा आहे आणि एडिट बटनवर क्लिक करायचं. उर्वरित सर्व माहिती भरायची, उदाहरण वैयक्तिक वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती वगैरे, बँक खाते तपशील भरायचा आहे. लॉग इन केल्यानंतर सर्वात शेवटी आपण डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये रहिवासी दाखला आहे, डोमासाईल आहे, शैक्षणिक डॉक्युमेंट जे पदवीचे तुमचे सर्टिफिकेट आहेत ते, कॅन्सल चेक एक आहे, पासबुक आहे, म्हणजे बँकेच्या संदर्भात बँकेचे डिटे डिटेल देण्यासाठी चेक लागतो किंवा पासबुक पेज लागतं, आ तो आधार लिंक असावा. बँक ते बँकेला आधार लिंक आणि आधारला मोबाईल लिंक हे सगळं एकत्र लिंक असणं गरजेचं आहे. हे सगळे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपली नोंदण नोंदणी पूर्ण होते. अशा प्रकारे तुम्ही उमेदवार नोंदणी करू शकता. इथे काय लिहिलेलं आहे, ऑनलाईन नोंदणी करताना अधिक माहिती आवश्यक असल्यास आपण संबंधित जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र या कार्यालयात संपर्क साधू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण लाडका भाऊ योजना नक्की काय आहे त्या संदर्भात स सगळं सविस्तर माहिती बघितलेली आहे, त्याची पात्रता बघितलेली आहे, पात्रता काय लागते आपल्याला, तो फॉर्म कसा भरायचा, ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण सगळी सविस्तर माहिती बघितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला ह्याच्या संदर्भात काय प्रश्न असतील तर तेही तुम्ही कमेंट करून सांगा, त्या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देऊ, त्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ बनवू. आता पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही प्रॅक्टिकली कसा फॉर्म भरायचा, डायरेक्ट वेब वेबसाईटवरती जाऊन कसा फॉर्म भरायचा हे सगळं तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि मित्रांना सगळ्यांना सबस्क्राईब करण्यासाठी सांगा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.